2025 सोमवार. चला जाणून घेऊया आजचे तुमचे प्रेम राशी भविष्य. आज काही राशींसाठी प्रेमळ संध्याकाळ असेल, तर काहींना त्यांच्या नात्यात संयम ठेवावा लागेल. तुम्ही त्या भाग्यवान चार राशीत आहात की त्या तीन राशीत ज्यांना काळजी घ्यावी लागेल? बघूया आजचे प्रेम राशी भविष्य. मेष राशी. आजचा दिवस खूप रोमॅन्टिक असेल. व्यवसायातील यशाचे श्रेय तुम्ही तुमच्या जोडीदाराला द्याल. एकत्र वेळ घालवण्यासाठी तुम्ही चित्रपट किंवा डिनर डेटवर जाऊ शकता. हा दिवस तुमच्यासाठी खूप स्मरणीय ठरेल. वृषभ राशीसाठी आजचा दिवस खूप खास आहे. तुम्हाला विवाहाचे अनेक प्रस्ताव येऊ शकतात. क्रशसोबत चांगला वेळ घालवाल आणि मैत्रीचे रूपांतर पुढे प्रेमात होऊ शकते. आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी जोडीदारासोबत वाद घालणे टाळावे. तुम्ही तुमच्या नात्यात प्रेम भरण्याचा प्रयत्न कराल. सिंगल लोकांना नवीन लोक भेटतील. काही खास मैत्री होण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्या. त्यांच्या हेतूचा गैरसमज करू नका. विवाहित लोकांचे कुटुंब आणि समाजात खूप कौतुक होईल. तुमचे प्रेम मित्रांसाठी आदर्श ठरू शकते. सिंह राशी. आज तुम्ही तुमच्या जीवनसाथीसोबत डेटवर जाल. इथे काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकता. नात्यात विश्वास टिकून ठेवण्यासाठी आपल्या कमतरतांवर लक्ष केंद्रित करा. आजचा दिवस आपसी समजसाठी आहे. कन्या राशीसाठी दिवस सामान्य आहे. सोलमेटसोबत शॉपिंगला जाऊ शकता. सध्या कोणतेही मोठे पाऊल उचलणे टाळा. विवाहित लोक रोमॅन्टिक स्थळी जाऊन वेळ घालवतील. तुळा राशीच्या लोकांसाठी यावेळी प्रेमसंबंधांपासून दूर राहून स्वतःवर काम करणे फायदेशीर ठरू शकते. एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे गैरसमज निर्माण होऊ शकतो. त्यामुळे बाहेरील लोकांना तुमच्या नात्यात हस्तक्षेप करू देऊ नका. वृश्चिक राशी. जुन्या गोष्टींचा भार तुमच्या मनावर असल्याने तुम्हाला एकटेपणा जाणवू शकतो. जोडीदाराशी बोलण्याची ही योग्य वेळ नाही. संयम ठेवा. सर्व काही वेळेनुसार ठीक होईल. धनुराशीचे लोक लव्ह लाईफमध्ये रोमॅन्टिक क्षण व्यतीत करतील. पार्टनरसोबत फिरण्यासाठी बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकता. हा बदल तुमचे मन शांत ठेवेल आणि आनंद वाढवेल. मकर राशीच्या लव्ह लाईफमध्ये अडचणी येऊ शकतात. लव्ह पार्टनर काही समस्या निर्माण करू शकतो. जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करा. दिवस साधारण राहील. कुंभ राशी. तिसऱ्या व्यक्तीमुळे गैरसमज निर्माण होऊ शकतो. चांगली प्रतिमा निर्माण करण्यासाठी आपली बनावट प्रतिमा दाखवू नका. योग्य वेळ पाहून जोडीदाराशी बोला. मीन राशीच्या लोकांनी नात्यात सावधगिरी बाळगावी. एकतर्फी प्रयत्न तुम्हाला मानसिक त्रास देतील. मात्र अविवाहित लोकांना त्यांच्या जोडीदाराला भेटण्याची संधी मिळेल.